आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. आदर्श महाविद्यालयातील प्रियंका जाधवची TCSमध्ये निवड. लोकनेते हनुमंत पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita महाविद्यालयातील संगणकशास्त्र विभागातील कुमारी प्रियंका हनुमंत जाधव हिची IT क्षेत्रातील नामवंत अशा टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीमध्ये 3.36 लाख प्रतिवर्ष पॅकेजसह निवड झाली. TCS ही 1968 साली स्थापन झालेली माहिती तंत्रज्ञान सेवा, व्यापारीभिमुख प्रणाली सेवा आणि आउटसोर्सिंग सेवा पुरवठा या क्षेत्रात काम करणारी प्रख्यात भारतीय व्यापारी संस्था आहे. ही टाटा उद्योग समूहातील सर्वाधिक बाजार मूल्यांकन असलेली व्यापारी संस्था आहे. प्रियंका जाधव ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील खानापूर तालुक्यातील कारवे गावातील असून तिने हे उज्ज्वल यश आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापकांच्या मार्गदर्शनामुळे तसेच महाविद्यालयात देत असलेल्या विविध ट्रेनिंग व क्लासमुळे ही यशस्वी झाल्याचे तिने सांगितले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांनी तिचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही या निवडीबद्दल प्रियंका जाधवचे व तिच्या पालकांचे अभिनंदन केले व आम्ही आपल्या परिसरात महाविद्यालयाची स्थापना केल्याचा सार्थ अभिमान आहे आणि यापुढेही आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून नामवंत कंपन्यांमध्ये नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी तिच्या पालकांनीही महाविद्यालयाचे आभार मानले. महाविद्यालयामुळेच नामवंत अशा कंपनीमध्ये आपल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलांना नोकरी मिळत आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संचालक श्री PT Patil, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, विद्यार्थी समन्वयक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor PS Patil, registrar Ajit Singh Chavan, central training and placement officer NM Patil, department training placement समन्वयक प्राध्यापक DK Jadhav यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी प्रियंका जाधव हिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.